नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर महावितरण कुसुम सोलर पंपसाठी अर्ज केला असेल तर तुमचा अर्ज मंजूर झाला की नाही हे कसे चेक करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमचे स्टेटस चेक करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. kusumbeneficiarymahadiscom.in he website मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही त्यावरती क्लिक करूनही या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर वरच्या बॉक्समध्ये तुमचा युजर ID आणि खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला जो मिळालेला होता तो पासवर्ड टाकून घ्या आणि खाली लाल रंगाच्या लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचा पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही पासवर्ड आणि युजर ID फॉरगेटही करू शकता. तर मी लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करतो. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमचा अर्ज क्रमांक तसेच ग्राहक क्रमांक तसेच लाभार्थ्याचे नाव, तुमचा मोबाईल नंबर इथे दाखवेल आणि अर्ज दाखल केला असेही दाखवेल. जर तुमच्यासमोर विनंती मंजूर आणि अर्ज डाउनलोड करा असंच दाखवत असेल तर तुमचा अर्ज हा फक्त दाखल झालेला आहे, अजून मंजुरी मिळालेली नाही. जर तुम्हाला कोटेशन हा ऑप्शन दाखवलेला असेल तर तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे. तर तुम्हाला कोटेशन डाउनलोड करून घ्यायचे आहे. त्या अगोदर तुम्हाला सेल्फ सर्वे करावा लागणार आहे. तर सेल्फ सर्वे कसा करायचा हे आपण पुढील व्हिडिओमध्ये लगेच घेऊन येणार आहोत. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सेल्फ सर्वे झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट ऑप्शन येईल, तेही पेमेंट कसे करायचे आपण तेही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.